हे गाईज नमस्कार, स्वागत तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी, ते आपल्या बाप्पाचा पहिला दिवस. तर चला आता आपण आधी बाप्पाचं दर्शन करूया आणि बघत राहा ब्लॉग, खूप एन्जॉय असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर चला तुम्हाला मी आमचा बाप्पा दाखवतो. चला, पूजा झाली आताच, मी दर्शन करत होतो. गाईज बघा आमचा बाप्पा किती भारी दिसतोय. चष्मीस आता उठले, आरतीला नाही उठला. पहिली बघा काय घेऊन आले, डाळिंब. म्हणलं बघ कोणला पाहिजे गाईस. आणि टोपा टापा घेऊन चालले खाली.
नाही नाही
आणि इकडे मोदकांची तयारी चालू आहे, बघू शकता. अजून चुरीच बनवले. हॅपी बर्थडे वैदी.
Thank you.
गाईस गणपतीची आरती झाली, पूजा झाली. हे माणूस बघा, हे वाटते काय माणसाला, उठ उठ. इथं मम्मी लोक सगळी जेवण बनवतात.
नाही मी ताई सांगा लागतो गेलं थांबा ना.
त्यांचे मोदक आता रेडी झालेले तिकडे.
अय, तुम्ही फोटो पाठवला तुम्हाला? हा तो पाठ देल तरी का सांगेल पाठ.
आठवत आईने बघा गरम मसाला घरात बनवले.
ऑर्डर करायची उद्या दादानी आणि मदत पण आमच्या ताईचा.
आज तर मी दुपारी बाहेर गेलतो, तर आपल्याला काही जास्त घरातलं शूट करायला भेटणार आहे. आता आलो बाहेरून, चला बघू. येस गाईस, मम्मीचा चहा इथे ओतलेला आहे, मला मारायला आले नाही. मम्मीचा चहा आता ओतलेला आहे. लागते बघा गाईस, शायनिंग बघा, शायनिंग. आमचा गणपती बघा कसा बसलाय गणपतीचं. दे मला, दे रा.
कोण दिली विचार ना.
कोण दिले?
आता बोलला.
आता हे मेंटलच्या जोडीला मी चाललो प्रशांत कॉर्नरला पेट्या घ्यायला. शायनिंग बघा गाईस, गाईस मोदक बघा. हे भाईला घ्यावाचं पेड घरून काय सांगितलं त्या पण आठवत नाही मला. मिठाई घ्यायला आले इथे. काय माणूस राजवाडी मोदक घेतले पाहिजे.
गाईज, आरतीचा टाइम झाले तरी आम्ही इथं तडफडताव.
अभी वाट आहे घर पे जाते. नाही रे, पण त्याची टेस्ट
गाईज, मोदक जाम भारी दिसते.
जस्ट लाईक मी.
तू गाईज, नवीन प्रशांत करणार आहे आमच्या गावामध्ये. आमचा गाव डेव्हलप झाले बऱ्यापैकी. रे मलाही सँडविच भेटले खायला.
बाकी आहे.
गाईज, भावाचा जीव बघा
गजब बेइज्जती है।
दिसते ना आता.
तर जाऊन दे.
आता पेट्या घेऊन निघलो आम्ही घरी जायला. आरतीचा टाइम झाले, सगळे पिसरले आमच्यावर. तर घरात जाऊन बघू काय रेंज पडते. चलो अयो मेंटल माणसाने लॉंग टाकले आणि भाभीला उडवलं असं वरून बोलते भाभी काय.
बाबे,
आता आम्ही चाललो केक आणायला.
ते माझ्या गॉगल तुझ्याकडे.
बहिणीचा बर्थडे आहे घरी.
ए, माझे स्पेक्स तुझ्याकडे आहेत ना?
नाही, माझ्याकडे नाही यार. गायस, आता आमचा प्लॅन चेंज झाले, आम्ही चाललो घरी. केक बिक नंतर आणू आम्ही, कारण की इथं आता आरती आहे ना, पहिली आरती का मेन वाजवणारा माणूसच माझ्या जोडीला आहे. तर घरी जाऊन रेट पडेल माणूस नसला तर. त्यामुळे गाईस प्लॅन चेंज बदलले. ही आमची मॅडम बघ कशी जेवण इथं बनल. दुपारी जेवायला नव्हतं गायच मी. जी प्रांजली ताई, ही काजल ताई. गाइस, पाकिस्तानी गर्ल देखो, ये भी एक.
एवढे सारे गिफ्ट आणलेले आहेत Chinmay.
काय जी नेक्स्ट ब्लॉग मध्ये बनायला दिली. आता वीस रुपये दिले. हट हट. आपली आरती चालू झाले, चला आता आरतीला जाऊ. अरे अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 मोरया.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अशा प्रकारे आमची आरती झाली. आमची आरती जाम मोठी असते, त्यामुळे सगळी दाखवली नाही ती. काय आता वहिनीचा बड्डे, चला केक कापायला जाऊ आपण. फोटोशूट चाललंय इकडे. केक बघा, केक कापायला बघा कसे गेले सगळे. हा हा मेकअप करून जा चालले ना, कसा केक खाते हावरी बघा.
शिकायला बेकार लागतो.
आपटा कसे जोर घेतले
जा मग दे दे जा. हे नाणी देस मला नाही मला नाही.
केक खाऊ गाईस.
ते मग पत्रावली हात.
बघा, बघा का कसा केक खाते बघा बघा बघा
भाऊ, पूर्णाचे भाऊ प्रसाद भाऊ, जर तुम्ही बघत असाल तर बघा.
बघा.
आता ब्लॉग मध्ये पाहिजेच आपल्याला. भाऊ बघ
राणीसा आईसा कशी भांडी घासतात. आता मी इथं जेवायला घेतले. टायमिंग बघा याची. चष्मा घालून कोण हार तुझ्यावर. वहिनी रागवले माझ्यावर.
रागू नको. कंटी सगळी दोन वाजता येताना पाच वाजता पण आलो नाही घरात. थांबू नको इथं. हा
बिचारा कसा दमलत बघा काम करून.
कमरा नंतर पाणी बी नाही आता.
आमची आई बघा काय सांगते.
ही भाजी आहे तीस रुपयाला जुडी आहे.
हम्म.
आम्ही सकाळी आत्ता खायला गेलेली आणि डेटाची भाजी घेऊन आलो आणि वड्यांची भाजी घेऊन आले.
आई भाऊ डबाला ना.
ही आंबाडी आहे आहे आणि शर्टाचा पाला आहे.
टेकला टेकला टेकला.
<laughs>
ही आंबाडीची भाजी आहे आणि गौरा आहे, काय गौरा आहे,
गौराना यो
गौराच ना त्याला बोलतात. ही आपली चवळीची भाजी आहे.
बोफलाच्या
सब लेके आया है, अभी खाने लाया था मैं.
गाय उद्या ऋषी पंचमी आहे, त्यासाठी त्यांची प्रिपरेशन चालू आहे.
आणि ऋषी पंचमी देठा भाजी आहे. देठाची भाजी बोलते ना मराठीमध्ये, पालक भाजी बोलताय म्हणजे हे आम्ही देठाची बोलतो.
माताजी.
माठाची भाजी आहे ही भाजी. ही पण माठाचीच आहे. हे शेंगटाची शिंग आहे.
आई आता बोल नाही.
मी ही काकडी गावठी पीठ आहे, त्याचं पाणी झालेलं आहे.
आता बोल नाही. आमचा पीठ सांगलेला आहे.
पिठाचं पाणी झालेलं आहे आणि आपला सुवर्ण घेऊन आलेले आहे. आणि दुधी आहे, दुध्या पण लागतो ऋषी पंचमीला.
किती भाज्या असतो या?
एकवीस एकवीस भाजी असते, कारली असते.
गाईस एकवीस भाज्यांची एक भाजी बनवून खातात ऋषी पंचमीला लोक.
एकवीस भाजी आहे बनवावं लागतात आम्हाला.
उपवास असते याचा, जातात बंदरात बिंदरात आंघोळ करायला.
हे आहे दोडका आहे, हे आहे.
इकडे गाय ऋषी पंच ए ते ऋषी पंचमीच्या भाज्या साफ करीत लावल्यात एकवीस भाज्या. जरा नाव सांग भाजीचा.
एकवीस भाज्या आहेत, पालेभाज्या एकवीस आहेत.
हिचं नाव का?
ही भाजी आंबाडीची आहे आणि ही चवळीची भाजी आहे.
हा, ते आंबाडीच्या चाळीस चाळीस जोड्या केलेल्या आहेत, बेचाळीस बेचाळीस जोड्या.
हे बघ, एक केवड्याची भाजी आहे, हे आंबाडीची भाजी आहे आणि एक शेंगदाची पालाची भाजी आहे आणि बेटाची भाजी भाजी आहे.
यावेळी त्या उद्या जातात बंदरावर घेऊन, एक डोक्यावर एक खांद्यावर एक इथं
आणि ही चवळीची भाजी आहे.
देव दादा
असं
ईशा
दादा बघ.
ठेवतात आणि आंघोळ करतात.
दहा वीस
हे दासवान आहे, हे दासवान आहे.
घरी येऊन एकवीस भाज्यांची भाजी करून उपवास
ऋषी
अजून दहा.
सोडतात.
पंचमीला लागतात आम्हाला.
आमच्या इथं बाराची आरती होते अशी, आणि नैवेद्य दाखवला जातो बारा वाजता, काहीतरी गोड.
Happy birthday.
बिचारीचा मोबाईल आताच बनवलेला आहे आणि लगेच पाडलेला आहे. आज बाराचा नैवेद्य आप्पाला आपल्या. हाय बोल, हाय, लाईक करो बोल, लाईक करो.
अरे बघा कॉफी करून आणले, कॉफी आणले. त्याला बघ, don't touch, get lost. बोल हाय, लाईक करो, लाईक करो, फॉलो करो, फॉलो करो. लाईट अचानक गेली आहे.
वायफाय चालू आहे, वायफाय चालू आहे.
बुदला गोंगाट बरं.